गुड मॉर्निंग मित्रांनो, मैत्रिणींनो. आज चाललो मी गव्हाला व कांद्याला पिकाला पाणी देण्यासाठी. आता हे सकाळ सकाळ डबा भरला हो का, डब्यात पाणी, माती टाकायला एक पाटी, गाडीची चावी घेतली. त्यानंतर नंतर गाडीवर घेऊन चाललो शेतात. आता शेतात हे आमच्या मंदिर, गावातील ज्योतिबाचे मंदिर, कुलदैवत आहे आमचं. त्यानंतर गाडी साईडला लावली रोडच्या. रोड नसल्यामुळे शेताकडे जाण्यासाठी हो का इथून असं लोकांच्या तुरीतनं चाललो, पिकातनं. आता सध्या तुरी चांगल्या म्हणजे शेंगा लागलेल्या आहेत. सध्या तुरीच्या शेंगा सीझन आहे, खाण्यासाठी बी व फवारणीसाठी बी. नंतर हो काही मी कॉक चालू केला, ज्या पिकाला पाणी द्यायचं कांद्याला ते. हो का, ह्या अशा म्हाताऱ्या आल्या त्या उसाला पण. पाऊस म्हणजे उशीर झाला आहे वाट नसल्यामुळं. त्यानंतर हो काही गहू आज 21वा दिवस आहे ह्या गव्हाला. हा बघा गहू. त्यानंतर ह्या खालचा जे काल उसाला पाणी होतं ते वाल बंद केला वरे पाणी जाण्यासाठी. त्यानंतर मी गेलो हो काही ॲटो बंद केला, कारण 2ला लाईट येते, कारण आज दिवसभर पाणी सोलरवरच द्यायचं होतं. हा ॲटो बंद केला बोर्डातील. त्यानंतर काही विहीर बघा आमची, फुल पाणी आहे. हो काही झाडाचे सगळे आमचे म्हणजे आंब्याचे सगळे म्हणजे फळपिकांचे झाडं. नंतर हे सोलरकडे गेलो का तर आता सोलरवर लाईट चालू करण्यासाठी मोटर सोलर ऑन केला. त्यानंतर बघा नदीला इतकं पाणी असल्यामुळे आपल्या विहिरीला पाणी हो का, नदी फुल आहे आमच्या शेताशेजारून. इथून फक्त 50 फुटावर विहीर आहे आपली. हो का, ही बघा संपूर्ण एकाच ह्यात घेतले क्लिकमध्ये. हो का, हे झाडं, सोलर आणि ह्या विहीर आपली खाली वरी सगळा 6 एकर ऊस आहे. त्यानंतर चालू केलं पाणी म्या, काही पाईप जोडण्यासाठी घेतली खालती अजून हे लागणार आहे. त्यानंतर हे आपल्या आज माती टाकायचं काम आहे. फुटते काळे शेत असल्यामुळे फुटते, त्यामुळे अशी माती टाकून घेतली. त्यामुळे फुटलं नाही की म्हणजे खाली पाणी जाते, फुटल्यानंतर दुसऱ्या पाटात गेल्यामुळं पाणी भरणं उरकत नाही. त्यामुळे काही कांद्याचं पाणी अशा तऱ्हेने दुपारपासून एवढं पाणी देणं झालं काही कोण इकडं. त्यानंतर वरच्या वरच्या इकडं वरी पाणी घेतलं. हे इथलं आता झालेलं आहे कंप्लीट. त्यानंतर आता मी हो काही पाणी दुसऱ्या वाप्यात पाण्याला सोडून जेवायला चाललो. हो काही भाकरी वाळायला ठेवली आहे. वाळल्यानंतर भाकर आणि चटणी इतकी अत्यंत उत्तम लागते का हो का. त्यानंतर एक पाणी पिण्यासाठी घेतलं. पाणी पिल्यानंतर हा जा बघा अवतार झाला पाणी देताना. त्यानंतर सगळं भाकर ते घेऊन हो काही वरण, मीठ, हा बघा जेवणाचा शेतकऱ्यांचा बाब, तिखट वरण, पोळी कालची सवासणीची, त्यानंतर चपाती, भाकरी, चटणी हे बघा आणि हे भात. असं उत्तम असं जेवण घेतलं, कारण शनिवार असल्यामुळं फुल जेवलो. हे बघा. त्यानंतर हो काही गव्हाला पाणी चालू केलं 4 नंतर. आता त्यानंतर आपण हो काही गव्हाचा एक वाफा भिजला आहे. त्यानंतर हो का दिवस मावळत आला आहे, पण अंधार पण पाणी द्यावं लागणार होतं, कारण उद्या लग्न असल्यामुळं मी हे गेलं नाही, त्यामुळे हो काय बंद केल्यानंतर हे खाली उसाला पाणी चालू केलं. हो काय अंधार पडेपर्यंत संपूर्ण पाणी देऊन झालं गव्हाचं पण. हे बघा, संपूर्ण अंधार पडला. त्यानंतर मी खालचा वाल चालू करून इथला बंद केला, जिथं आपल्या गव्हाला पाणी चालू होतं ती. बघा, हे वाल बंद केला, कारण आता घराकडे जायचं होतं. बघा बघा, 5 वाजल्यात. अवतार बघा, थंड वाजते त्यामुळे हे घेतलं. बघा पाणी, पाण्याचे बाटल्या ठेवलेले सगळे, म्हणजे सर्व सर्व एका पिशवीत टाकून, हो का हे सगळं सामान पिशवीत टाकून निघालो गावाकडं. राहिलेली भाकरी ती पोळी वाळवायला ठेवली, कारण नंतर येण्यासाठी खायला. हो काही साईडला पाणी पाणी फुटल्यामुळं म्हणजे काळे.